सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नवरात्रीत कुलदेवीची भाग बांधणी कशी करायची असते आणि का करावी, भाग बांधणी म्हणजे काय, ती का करावी कुलदेवीची भाग बांधणी? आपण जेव्हा बरेच वर्ष आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जात नाही किंवा समजा काही व्यक्तींना त्यांची कुलदेवीच माहीत नसते, मग नवरात्रीत आपल्या कुलदेवीचा कुळाचार कसा करावा, त्याचबरोबर कुलदेवीचा मान सन्मान कसा करावा, तर यालाच म्हणतात भाग बांधणी. आणि कुलदेवीची ही भाग बांधणी आपल्याला नवरात्रीत किंवा चैत्र नवरात्रीत केली तुम्ही किंवा अश्विन नवरात्रीत, पण नवरात्रीत एकदा तरी, वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीची भाग बांधणी करावी लागते. तर भाग बांधणी ही देव्हाऱ्यात कुलदेवीच्या उपासनेच्या दिवशी कुलस्त्रीने सकाळी 11 वाजेच्या आत देव्हाऱ्यातील सर्व पूजा झाल्यानंतर अग्नीच्या साक्षीने म्हणजे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि मग आपल्याला ही भाग बांधणी करायची असते. हा विधी तुम्हाला सकाळी 11 वाजेच्या आतच झाला पाहिजे. तर आता भाग बांधणी करायची का बरं करायची? बऱ्याच स्त्रियांना, बऱ्याच माझ्या पुरुष दादांना असा प्रश्न पडला असेल की भाग बांधणी का करावी आणि कशी करावी. तर भाग बांधणी का करावी, तर आपण जेव्हा आपल्या मूळ ठिकाणी आपली कुलदेवीच्या दर्शनाला, समजा काहींचं मूळ स्थान कुलदेवीचं खूप लांब आहे आणि काही अडचणीनिमित्त ते बरेच वर्ष, चांगले 10-12 वर्ष झाले ते गेलेच नाही दर्शनाला, कुटुंब त्या ठिकाणी मूळ स्थानी देवी आईच्या दर्शनालाच तुम्ही गेला नाही आणि मग बघा घरात कितीतरी समस्या निर्माण होतात. घरात मूलबाळ होत नाही, शिक्षणात प्रगती, नोकरीत प्रगती येत नाही, घरात काहीतरी म्हणजे मानसिक तणावाखाली घरातली जी कुल स्त्री असते, घरातली लक्ष्मी असते, करती महिला, तिला काही ना काही प्रमाणात आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. घरात मुलं मुली मोठी झालेली असतील आणि त्यांच्या लग्नाकार्यातसुद्धा भरपूर अशा अडीअडचणी येत असतात किंवा लग्न झाल्यानंतर संतान प्राप्तीच होत नाही, घरात विनाकारण कटकटी, भांडणं की म्हणजे घरात अशांतता निर्माण होते, तेव्हा आपली कुलदेवी आपल्यावर नाराज असते. मग आपण जर आपल्या कुलदेवीची मूळ स्थानी जाऊन तिची सेवा करत नसू तर मग अशा समस्या निर्माण होऊ शकतात. पण ते आपण जर ह्या नवरात्रीत किंवा तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे तेव्हा जर कुलदेवीच्या नावाने भाग बांधणी काढून ठेवली म्हणजे तुम्ही तिला आठवण करत आहात आणि तिचा भाग काढून ठेवत असाल तिच्या नावाने, तर आपली कुलदेवी नक्कीच आपल्यावर प्रसन्न होत असते. कारण आपण तिची आठवण काढतो आहे एवढंच तिला खूप महत्त्वाचं असतं. आपले लेकरं आपली आठवण काढत आहात आणि त्यामुळेच आपण देवी आईच्या नावाने भाग बांधणी काढून ठेवत असतो. म्हणून ही भाग बांधणी आपल्याला महत्त्वाची असते नवरात्रीत काढून ठेवायची. आता समजा काहींना त्यांची कुलदेवीच माहीत नाही, मग त्या व्यक्तींनी, त्या लोकांनी सुद्धा नवरात्रीत भाग बांधणी काढणं खूप गरजेचं आहे. जे लोक खूप वर्ष झाले देवी आईच्या मूळ स्थानी जाऊन दर्शन घेतलेले नाही त्यांनी सुद्धा भाग बांधणी काढणं गरजेचं आहे. आणि ज्यांना कुलदेवीच माहीत नाही त्या व्यक्तींनी, त्या लोकांनी सुद्धा भाग बांधणी नवरात्रीत काढणं खूप गरजेचं आहे. तर ही भाग बांधणी केव्हा काढायची? तर तुमची देवी म्हणजे रेणुका माता असू दे, तुळजा माऊली असू दे, सप्तशृंगी माऊली असू दे किंवा महालक्ष्मी असू दे, तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार भाग बांधणी नवरात्रीत काढू शकता. किंवा नवरात्रीत नाही जमलं तुम्ही इतर मंगळवार असू दे किंवा पण नवरात्रीत देवी आई जागृत असते, आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. तुम्हाला जरी तुमची कुलदेवी माहीत नाही, तुम्ही जरी देवी आईच्या दर्शनाला नाही गेले तरी पण ती माऊली, ती आपली आई आपल्या घरी आलेली असते आणि सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. म्हणून जर आपण या नवरात्रीत मंगळवार किंवा शुक्रवार बघून देवी आईची भाग बांधणी काढून ठेवली देवघरात तर नक्कीच देवी आई, तुम्हाला जर तुमची देवी आई माहीत नसेल कुलदेवी, तर नक्की साक्षात ती दर्शन देऊन जाईल. आणि ज्यांना दर्शनास वेळ होत आहे, भरपूर वर्ष तुम्ही दर्शनाला नाही गेले, त्यांना सुद्धा आनंदाने सहकुटुंब सहपरिवार देवी आई कुलदेवी नक्कीच लवकरात लवकर दर्शन देईल, दर्शनाला तिच्या मूळ स्थानी नक्कीच बोलवेल. तर भाग बांधणी ही देव्हाऱ्यात कुलदेवीच्या उपासनेच्या दिवशी मंगळवार किंवा शुक्रवार, नवरात्रीत मंगळवार किंवा शुक्रवार ही बाग बांधणी काढायची आहे. घरातल्या कुलस्त्रीने, कर्त्या महिलेने करायचा आहे हा विधी. सकाळी 11 वाजेच्या आत आंघोळ वगैरे करून घ्या. देव्हाऱ्यातील सर्व पूजा झाल्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्या, धूप दीप अगरबत्ती लावून घ्या. हा विधी तुम्हाला सकाळी 11 वाजेच्या आतच केला पाहिजे. देव्हाऱ्यासमोर एका धुतलेल्या पाटावर शुभ्र वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. नवं कोरं शुभ्र वस्त्र अंथरून घ्या. आता पांढरं नसेल तुमच्याकडं, तुम्ही लाल वस्त्र अंथरून घेतलं तरीही चालेल. त्यावर तुम्हाला 1.25 रुपया, आता 1.25 रुपया आधीच्या काळी मिळायचा, म्हणजे 1 रुपयाचं नाणं आणि 25 रुपयाचं 25 पैशांचा कॉईन राहायचा आधीच्या काळी.
पण आता तसं नाही. तर तुम्ही कशी भाग बांधणी काढायची, तर काय करायचं, 10 रुपयाचा कॉईन किंवा 10 रुपयाची नोट घ्यायची आणि त्यावर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. म्हणजे 1.25 रुपयाच्या ऐवजी आता आपण 11 रुपये घ्यायचे आहे. हळद कुंकूच्या छोट्या 2 पुड्या करून घ्यायच्या महिलांनो. एका पुडीत हळद घ्या, एका पुडीत छोटीशी कुंकू घ्यायचं आहे. अशा 2 पुड्या तुम्हाला वाळून घ्यायच्या आहे. अक्षतेची म्हणजे थोड्याशा अक्षता पण एका पुडीत वाळून घ्यायच्या. तुम्हाला कळालंच असेल, एक पाटावर स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे, पांढरं किंवा लाल घ्यायचं आहे. पांढरं असेल तर अतिउत्तम, नसेल तर लाल कलरचं घेतलं तरीही चालेल. त्या वस्त्रावर तुम्हाला 11 रुपये, आधीच्या काळी 1.25 रुपये ठेवायचे, पण आता 1.25 रुपये नाही आपल्याकडं, तर काय करायचं, 10 रुपयाचा कॉईन किंवा 10 रुपयाची नोट आणि त्यावर 1 रुपयाचं नाणं, हळद कुंकू अक्षताच्या लहान लहान पुड्या आणि सर्व वस्तू पाटावर त्या वस्त्रावर ठेवायच्या. त्यावरील गोष्टी हातात घ्यायच्या, उजव्या हातात सर्व वस्तू घ्या. कुलदेवीची मनोभावे प्रार्थना करायची, आम्हाला मार्गदर्शन नसल्यामुळे तुझी सेवा व दर्शन घडले नाही, परंतु आता आम्ही मनापासून तुझी सेवा सुरू केली आहे. आता आमच्या सर्व अडचणी आहेत त्याबद्दल तू आम्हाला मार्गदर्शन कर. आमची कार्य मार्गी लागल्यावर आम्ही जोडप्याने सहकुटुंब सहपरिवार तुझ्या मूळ स्थानावर येऊन तुझा सन्मान करू, अशी प्रार्थना करायची आहे. आणि ज्यांना कुलदेव माहीत नाही, कुलदेवी, त्यांनी सुद्धा अशीच प्रार्थना करायची आहे. आई, आजपर्यंत तू आम्हाला माहीत नव्हती, पण आज मी तुझी भाग बांधणी काढत आहे, तर ह्या भाग बांधणीच्या सेवेने तू आम्हाला दर्शन दे. या 9 रात्रीच्या आत आम्हाला आमची कुलदेवी, आमची आई कळून येऊ दे, तू स्वतः आम्हाला दर्शन दे, अशी प्रार्थना करून आणि ज्या काही अडीअडचणी असतील त्या संपूर्ण मार्गी लागू दे. सर्व अडचणीतून मार्ग तूच काढ, तूच आमची आई आहे, तुझ्याशिवाय आम्हाला कोणी नाही, असं बोलून ती भाग बांधणी काढायची आहे. अशी मनापासून हृदयापासून प्रार्थना करायची. नंतर त्या वस्त्राचे म्हणजे त्यात 11 रुपये हळद कुंकू अक्षताच्या पुडी आणि एखादी सुपारी ठेवायची आहे तुम्हाला देवी स्वरूप. ते वस्त्राची गाठोडे बांधून प्लॅस्टिक अथवा पितळ्याच्या डब्यात, तुम्हाला स्टीलच्या डब्यात ठेवू नका, एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवून दिलं तुम्ही तरीही चालेल. व त्या डबीला रोज हळद कुंकू व्हायचं आहे. ती डबी, ती भाग बांधणी तुम्हाला 9 रात्राच्या 9 दिवस आपल्या देवघरात तुम्ही मंगल कलशाची स्थापना केली असेल, नंदादीप लावला असेल, घटस्थापना केली असेल तिथं, किंवा तुमच्या कुलदेवी आईचा नुसता फोटो जरी असेल तिथं ती भाग बांधणी काढून ठेवायची आहे.
तुम्हाला कळालं असेल, 11 रुपये, हळद कुंकू, अक्षताच्या 3 पुड्या आणि एक नवी कोरी सुपारी ह्या त्या कपड्यात बांधून ठेवायच्या आहे. यालाच भाग बांधणी म्हणजे देवी आईचा मान सन्मान तुम्ही ठेवलेला आहे देवी आईला. अशा पद्धतीने ही भाग बांधणी काढून ठेवा. लवकरच तुम्हाला तुमची कुलदेवी कळून येईल आणि तुम्ही जर दर्शनाला गेले नसाल बरेच वर्ष, नक्कीच तुम्ही लवकरात लवकर दर्शनाला जाल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.